विठ्ठल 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 विठ्ठल.
रामकृष्ण हरी. ओवी ज्ञानोबारायांची एक तरी ओवी अनुभवावी. मुळातच आपण ओवी ज्ञानोबारायांची अर्थात ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवरती आपला भाव, ज्ञानेश्वरीबद्दल आपली श्रद्धा, याच्यावरून महाराज आपण ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीशी किती निगडीत आहोत, ग्रंथाशी आपण किती सद्भावना सात्विक विचाराच्या म चिंतनातून माऊलीच्या जवळ जाण्याचा म्हणजे माऊलीच्या विचाराकडे जाण्याचा प्रयत्न करतो, ते एक एक ओवीचा म्हणून ओवी ज्ञानोबारायांची आहे. आणि एक तरी ओवी अनुभवावी. ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचं चिंतन हजारो नव्हे नव्हे ज्ञानोबारायांच्या एका एका अक्षराची गणना जरी केली तरी तेवढे वाचक भेटतील. फक्त वाचतच असतात, पण स्वतःला वाचवण्यासाठी, स्वतःला विकारातून दूर होण्यासाठी, स्वतःच्या असणाऱ्या जीवनामध्ये जे द्वंद्व आहे, जो द्वैत आहे, जो मच्छर आहे, जो दोष आहे, तो मात्र घालवला जात नाही का जात नाही हा प्रश्न निर्माण होतो. कारण आपल्यामध्ये मी आहे, तू पण आहे, माझेपण आहे, तुझेपण आहे. हा जो माझेपणा आणि तुझेपणा आहे हा जातच नाही. मग ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी चिंतन केलं, अगदी ओव्याचा भावार्थ लोकांनाही समजून सांगण्याचा प्रयत्न जरी केला तरी मी आणि तू हा असणारा द्वैत जात नाही. आणि ज्ञानोबाराय तर मात्र या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये भगवान परमात्मा अर्जुनालाच हे समजून सांगतात की अर्जुना, हे सर्व तुझा आणि माझा सहवासामध्ये, अर्थात वाचकाचा आणि त्या असणाऱ्या वाचकाच्या ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचे जर योग येत असेल तर हा प्रश्न भगवान परमात्म्यानं अर्जुनाला सांगितल्यानंतर, अर्जुनाला विचारल्यानंतर, अर्जुना तुझ्यातलं मीपणा का जात नाही, तुझ्यातलं तूपणा का जात नाही, माझे तुझापणा का जात नाही, हा प्रश्न जर भगवान परमात्मा अर्जुनाला जर विचारतात, आपण या ठिकाणी ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी वाचन असताना, वाचत असताना, लोकांना सांगत असताना आपल्यामधला हा असणारा विकार का जात नाही?
मग वाचन करत असताना, वाचत असताना, अभ्यास करत असताना काही आपल्या असणाऱ्या विकाराचं, अर्थात आपल्या असणाऱ्या विचाराचं, अर्थात अंतःकरणातल्या प्रेमामध्ये असणारा आपला माऊलींच्या ज्ञानोबारायांची किती आपला भाव आहे की आपल्या इंद्रियावरती किती भाव आहे, एक प्रमाण देऊन सांगतो. भक्त ऐशे जाणा जे देही उदास, भक्त ऐशे जाणा जे देही उदास. सहज वाचन करताना प्रश्नार्थक चिन्ह निर्माण केला. भक्त ऐशे जाणा म्हणे कैसे जाणा जे देही उदास. आणि या अभंगावरती थोडा भार दिला की असं जाणा, याला भक्त म्हणतात जे देहावरती उदास आहे. आणि या अभंगाचं हे प्रमाण आठवल्यानंतर ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतलं भगवान परमात्मानं अर्जुनाला सांगितलेलं जे उपाय आहेत की अर्जुना, बाराव्या अध्यायामध्ये ओवी आहे बाबा. ओवीचा क्रमांक बाराव्या अध्यायामध्ये नव्याण्णव क्रमांकाची ओवी आहे. आणि हा प्रश्न भगवान परमात्मानं अर्जुनाला सांगितलं. काय सांगितलं? जे मन बुद्धी इही, जे मन बुद्धी इही घर केले माझ्या ठाई, तरी सांगे मग काही मी तू ऐशे उरे. भगवान परमात्मा अर्जुनाला म्हणतात, अरे अर्जुना, जर खरंच तुझं मन आणि खरंच तुझी बुद्धी या मनानं आणि या बुद्धीनं जर माझ्या ठिकाणी जर घर केलं असेल आणि माझ्या ठिकाणी चरणावर जर स्थिर झालं असेल, माझ्या ठिकाणी घर करून राहिलं असेल, तर सांग, प्रश्न केला अर्जुना की तरी सांग मग काय मी तू ऐशे उरे. सांग म्हणे अर्जुना, याचा अर्थ तू माझ्याजवळ आहेस, चरणाजवळ आहे, बरोबर आहे, अगदी बिलगुण आहे, अलंगन लोटांगण घालत आहे, बरोबर आहे. पण असणार हे कर्म मात्र दिखाव कर्म करण्यापेक्षा तुझं मन आणि बुद्धी या मनानं आणि बुद्धीनं माझ्या ठिकाणी घर करून राहिले का?
माझ्या ठिकाणी मन आहे का? माझ्या ठिकाणी बुद्धी स्थिर आहे का? हा प्रश्न भगवान परमात्म्यानं अर्जुनाला विचारला. आणि हा प्रश्न जेव्हा भगवान परमात्मा अर्जुनाला विचारतो, वाचकाच्या अर्थात माझ्याही मनामध्ये असा निर्माण झाला की महाराज, आपणही जगतामध्ये ओवीच्या संदर्भामध्ये ओवीचा प्रचार करतोय, पण खरंच आपल्या मनानं आणि खरंच आपल्या बुद्धीनं माऊलीच्या चरणी, भगवान परमात्म्याच्या चरणी स्थिर झालं का? घर करून राहिलं का? आणि जर घर करून जर राहिलं असेल तर मग माझ्यामध्ये मी आणि तो, अर्थात माझेपणा तुझेपणा हा विकार उरत नाही. याला कारण आहे की मन आणि बुद्धी जर खरोखर भगवान परमात्म्याच्या चरणावरती वाचन करताना, ज्या ग्रंथाचं वाचन करत असताना खरंच त्या ठिकाणी मन आणि बुद्धी जर स्थिर जर असेल, चित्त जर स्थिर जर असेल, हा त्रिवेणी संगम साध्य जर झाला असेल तर आपल्यामध्ये मी आणि तूपणा उरत नाही. पण जगतामध्ये परमार्थ करत असताना, संसार करत असताना, व्यवहार करत असताना, समाजसेवा करत असताना, धर्मालयाची कार्य करत असतानाही त्या ठिकाणी मीपणा आणि माझेपणा उरतो. याच्या अर्थी तो ज्या भगवान परमात्म्याच्या मंदिरामध्ये आहे पण तिथं त्याचं मन आहे असं वाटत नाही, बुद्धी त्याची त्या ठिकाणी स्थिर झाली अशी वाटत नाही, कारण त्याच्यामधले जे उणीवपणा आहे तो मीपणाचा आणि माझेपणाचा, तूपणाचा, म्हणजे हे विकार जातात. हे भगवान परमात्म्याला अर्जुनाला सांगितले आणि तेच ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायाने प्रश्न केला, अरे जे मनबुद्धी ये घरे केले माझ्या ठाई, तरी सांग मग काय मी तो ऐशेवरे. हे अभ्यासानं साध्य होतं. आणि ज्ञानोबारायाने हा जगताला प्रश्न केला, अरे तुम्ही जर माझ्या ग्रंथामध्ये तुमचं जर मन असेल, भगवान परमात्म्याच्या ठिकाणी बुद्धी असेल, माझ्या ठिकाणी मनबुद्धी जर असेल तर तुमच्यामध्ये मी आणि तोपणा उरत नाही. अर्थात ज्याच्या जीवनामध्ये मी आणि तोपणा जर उरत नाही तर त्याची विषयांतर भोग भोगण्याची आसक्ती राहू शकत नाही. आणि मीपणाचा आणि माझेपणाचा जर व्यवहार जर त्याला केला तर त्याचा अहंकार त्याच्याजवळ राहत नाही. आणि ज्याच्याजवळ अहंकार राहत नाही मग ध्येय जावं अथवा राहावं, पांडुरंग दृढ व्हावं, अशा वाङ्मयाचा, अशा संत वाङ्मयाचा अभ्यासाने विचार केला तर तो परमार्थामध्ये लीन झालेला आहे. पण ज्याच्या जीवनामध्ये मी आणि माझं जर उरत असेल तर त्याचं मन भगवान परमात्म्याच्या ठिकाणी नाही, त्याची बुद्धी भगवान परमात्म्याच्या ठिकाणी, हे सिद्ध आहे. म्हणून ज्याही वाचकाच्या, ज्याही समाजसेवा असणारा, लोकांना प्रबोधन करत असताना मी आणि माझं, मी आणि तू या जर शब्दाचा वारंवार जर शब्दे खूप म्हणजे पावसाचा वर्षाव जसा होतो या शब्दाचा वर्षाव जर होत असेल तर त्याचं मन आणि बुद्धी भगवान परमात्म्याच्या ठिकाणी नाही आहे, हे सिद्ध आहे. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी बारावा अध्याय आणि नव्याण्णव क्रमांकाची ओवी आहे. जे मनबुद्धी हे घर केले माझ्या ठाई तर सांग मग काही मी तो ऐशे उरे. म्हणून बाबांनो या ओवीचे जरूर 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 मंथन चिंतन आणि श्रवण करा. आणि श्रवण केलं तर प्रत्येकानं आपल्या विचाराशी सहमत होऊन आपल्याच मनाच्या ठिकाणी, आपण आपल्या बुद्धीच्या ठिकाणी आपण देहावर उदास आहोत का, आपलं मन भगवान परमात्म्याने आहे का, बुद्धी आहे का, याचा विचार करा. रामकृष्ण हरी.